Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, ही बघा आपली ही मूग डाळीची अगदी हेल्दी इडली आहे. खूप छान आहे, टेस्टी लागते, बनवायला पण अगदी सोपी आहे आणि खूप हेल्दी असल्यामुळे मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी ही बनवायला खूप चांगली आहे. चला तर मग बघूया आपण मूग डाळीची इडली कशी बनवायची आहे ते. आज आपण अगदी निराळी हेल्दी मुगाच्या डाळीची इडली बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण मुग डाळ आहे ही एक कप घेतलेली आहे. ही स्वच्छ धुवून एक तास आपण भिजत घालायची. चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्याच्यात पाणी घातलं आहे आणि झाकून एक तास बाजूला ठेवूया. आपण वन थर्ड कप बारीक रवा घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण वन फोर्थ कप दही घालायचं आहे. दही घातलं आहे, चांगलं मिक्स करून घेऊया. हे चांगलं मिक्स केलं आहे, दहा मिनिटं झाकून ठेवूया. डाळीमधलं पाणी आपण पूर्ण काढून घेतलं आहे. आता मिक्सर जारमध्ये घेऊया. आता हे आपण बारीक वाटून घेऊया. मुगाची डाळ छान अगदी बारीक वाटून घेतलेली आहे आणि मी दोन तीन मिनिटं चांगली ही फेटून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण भिजवलेला रवा घालूया. इडली स्टँडमध्ये पाणी गरम करायला ठेवलंय. प्लेटला तेल लावून घेतलंय. फोडणीसाठी तेल गरम करायला ठेवलंय. रवा घातला आहे. थोडीशी कोथिंबीर धुवून बारीक चिरून घेतली आहे. एक छोटंसं गाजर आहे, ते सोलून बारीक चिरून घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घातलंय. आता मिक्स करूया. तेल गरम झालं आहे. थोडीशी मोहरी घालूया, थोडेसे जिरे घालूया, थोडं हिंग हिंग आणि कढीपत्ता घातलाय. विस्त बंद केलाय. आता ह्याच्यामध्ये आपण फोडणी घालूया आणि मिक्स करूया. चांगलं मिक्स केलेलं आहे. त्याच्यामध्ये आता वन फोर टीस्पून इनो घालूया किंवा बेकिंग सोडा घालायचा आहे. त्याच्यावरती आपण थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच आपण इडली स्टँडमध्ये मिश्रण घालायचं आहे आणि आता पंधरा मिनटं स्टीम करायला ठेवायचं आहे. पंधरा मिनटं झालेली आहेत, विस्त बंद करूया. आता हे थोडं थंड होऊ दे. आपली इडली आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. आपण टोमॅटो केचप बरोबर किंवा चटणीबरोबर सर्व करू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.